आज अचानक उचक्या लागत आहेत, आज अचानक उचक्या लागत आहेत, कुणाला येत असावी माझी आठवण. आज अचानक उचक्या लागत आहेत, कुणाला येत असावी माझी आठवण. तसा फारसा मी महत्वाचा नाही कुणासाठी, तसा फारसा मी महत्वाचा नाही कुणासाठी, तसेही ओळखीचे आहेत माझे किती जण. सकाळी घरातून निघताना येतो नाही म्हणालो होतो, सकाळी घरातून निघताना येतो नाही म्हणालो होतो, काढत असेल का चिंतेत आई आठवण. सकाळी घरातून निघताना येतो नाही म्हणालो होतो, काढत असेल का चिंतेत आई आठवण. बसली असावी चिंतेत ती घरी माझ्या, बसली असावी चिंतेत ती घरी माझ्या, की लेक फिरतोय नोकरीसाठी वनवन. कदाचित उद्या रक्षाबंधन आहे तर, कदाचित उद्या रक्षाबंधन आहे तर ताईला येत नसावी ना माझी आठवण. कदाचित उद्या रक्षाबंधन आहे तर ताईला येत नसावी ना माझी आठवण. राखी ती बांधू शकत नाही ना आता, तसा मलाही साजरा करावासा वाटत नाही हा सण. प्रत्येक ना पुरुषाच्या आयुष्यात तीन स्त्रिया खूप महत्वाच्या असतात, एक आई, बहीण आणि नंतर त्याची प्रेयसी. तर पुढचं कडवं प्रेयसी होती की जी आली होती स्वप्नात माझ्या काल रात्री, जी आली होती स्वप्नात माझ्या काल रात्री, तिने तर काढली नसावी ना माझी आठवण. जी स्वप्नात आली होती काल माझ्या रात्री, तिने तर काढली नसावी ना माझी आठवण. तसे खरे प्रेम कुठे दिसते डोळ्यातले डोळ्यांना, तसे खरे प्रेम कुठे दिसते डोळ्यातले डोळ्यांना, अन तसेही तिचे स्वप्न पाहत असतील कित्येक जण. असो असो उचक्या आता थांबल्या आहेत, असो उचक्या आता थांबल्या आहेत, थांबली असावी काढणे माझी आठवण. तसाही मी अजून जिवंत आहे, तसाही मी अजून जिवंत आहे, का कुणी काढेल माझी आठवण, का कुणी काढेल माझी आठवण. अजून एक कविता घेतो की माझं तुझ्यावर आणि तुझं माझ्यावर प्रेम असलं म्हणून काय, माझं तुझ्यावर आणि तुझं माझ्यावर प्रेम असलं म्हणून काय, आपली जात एक नाही मी म्हणू काय. माझं तुझ्यावर तुझं माझ्यावर प्रेम असलं म्हणून काय, आपली जात एक नाही मी म्हणू काय. होकार द्यायला मी पागल दिसतो का, होकार द्यायला मी पागल दिसतो का, प्रेमासाठी जातीयवादात फसणारा वाटतो का. होकार द्यायला मी पागल दिसतो का, प्रेमासाठी जातीयवादात फसणारा वाटतो का. प्रेमात पडताना जात पाहिली नाही हे खरं, मी मान्य करतो, ठीक आहे. प्रेमात पडताना जात पाहिली नाही हे खरं, पण लग्न करताना पाहावी लागते हो बरं. मला माहिती होते असे काही होईल असे काही नाही, ठीक आहे. मला माहिती होते असे काही होईल असे काही नाही, पण माहितीच नव्हते असेही काही नाही.
वेगळे आपण होणार ही तर काळ्या समाजावरती जातीय रेघ होती. वेगळे आपण होणार ही तर काळ्या समाजावरती जातीय रेघ होती. समानता नावाची गोष्टच फेक होती. किंवा धर्माच्या बाबतीत पण तुम्ही घेऊ शकता की वेगळे आपण होणार ही तर काळ्या समाजावरती धार्मिक रेषे होती. सेक्युलर नावाची गोष्टच मुळात फेक होती. चल चल सोड आता, चल सोड आता आणि माफ कर तुझ्या आई वडिलांना, तुझ्या देवाला. चल सोड आता आणि माफ कर तुझ्या आई वडिलांना, तुझ्या देवाला, कारण त्यांनीच घातले तुला या जातीत जन्माला. एक करशील, मला विसरलीस तर चालेल आवडेल. ऐक, मला विसरलीस तर चालेल आवडेल, पण यापुढे तुझी जात विसरू नको. धन्यवाद.